था। राज ठाकरेवर मी एक व्हिडिओ बनवला होता राज ठाकरेची पोल खोल केली होती तो व्हिडिओ पाहून एक मनसेचा कोण पदाधिकारी आहे प्रशांत इंगळे नावाचा त्याने घरात बसून एक व्हिडिओ काढला आणि तो नाहीत असल्या तो माझ्यावर शिवाय दिलेला आहे टीका केलेला अरे प्रशांत इंगळे भ्रटे आहे तुला काय वाटलं मी काय दूध पिता बच्चा वाटलो अरे तुझं तोंड बघा हरशामध्ये अगोदर तुला दाढी करायला जर पैसे नसतील तर माझ्याकडे दहावीस रुपये घेऊन जा तुझ्या भाषेत बोलला ना तेवढी तुझ्या औकात नाही एका शिवसैनिकाला बोलायची दुसऱ्याचे जागा बळगवणारा दारू विकणारा अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे माझा परमिट रूम आणि बियर शॉप आहे तू काय सांगायला रे दारू विकतो म्हणजे काय का दोन नंबर दरुक्त असं वाटलं तुला हे सरकार कोणाचं त्या सरकारमध्ये बसलेल्या अधिकाऱ्याला विचारायचं अतुल बवरचे बियर शॉप आणि अतुल बवरचं परमिट रूम आहे लिमोर हॉटेल अरे चिंदी चोरा अगोदर माझं बॅकग्राऊंड तपास आणि मग माझ्यावर बोल तुझ्यावर बोलायची तेवढी तुझी लायकी नाही पण काही कुत्र्यांना वेळीच आवरलं पाहिजे नाहीतर ते कुत्र्या अंगावर यायचं बघतात आणि तुझ्या हात सोडायची भाषा करतो ना लहानपणापासून आम्हाला आमच्या बापानं बाळकडू पाजलेला आहे माझ्या बापाचं नाव तात्या भोवर आहे अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात विचार तात्या भोवर कोण आणि त्या तात्या भोवरचं आहे मी तू दादागिरीची भाषा माझ्यासमोर करू नको तुझ्या राज ठाकरेला मी मी तत्वानं टीका केलेली आहे आणि तू तत्वानं टीका के करायला पाहिजे होता तुला शिवाय येत म्हणजे आम्हाला शिवाय येत नाही रे आम्ही कट्टर शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे जे उद्धवसाहेब शिवसैनिक आहे आणि अशा हात सोडायच्या गोष्टी आमच्या समोर करू नको तू कुठेही सांग मी तिथं येतो तु। तुला वाटलं असेल बोलला हे केला सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात तू कुठेही सांग मला तिथं मी येतो हे असले भुकड धमक्याच्या पुढे देऊ नको आणि तुझ्यासारख्या चिंदी चोराला उत्तर द्यायला मला वेळ नाही अतुलभव टॉप लेवलच्या लोकांना बोलतो मातोश्री उद्धवसाहेब ठाकरे माझा गॉडफादर आहे आणि त्या मातोश्रीवर जर कोण बोलेल त्याच्यावर मी बोलणारच आजपर्यंत हजारो व्हिडिओ आहेत माझे संजय राव साहेबाचा राईट हँड म्हणून मला ओळखलं जाते महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेव याच्या पुढे बोलताना अतुल बोर कोण आहे याचा बॅकग्राऊंड पहिला तपास अतुल बोर हे धंदे ते धंदे अरे बुरट्या तुझी अवकाद आहे का तुझं तो तोंड बघा आरशामध्ये तुला आता हे लास्ट वॉर्निंग आहे माझी माझ्यावर व्हिडिओ तुझ्यावर बोलण्या एवढी तुझी लायकी पण नाही सोड बुरटाय बुरटा एक नंबरचा आहे तू माझ्या पाठीमाग माझी शिवसेना खंबीर आहे आणि तुला वाटत असेल तुल अतुल बोर बोलला अतुल बोरला बोलले की तू मोठा झाला अरे तुझी लायकी नाही तू तू काय बोलणार रे मला आम्ही तत्वाच्या गोष्टी करतो तू तत्वाच्या गोष्टी कर माराच्या गोष्टी करायला गेला ना आम्हाला पण येते सगळ्या गोष्टी करायला आम्ही लहानच म्हणतो त्यातनं झालेला आहे आम आमच्या पाचवीला पुजलेला आहे मारा करणं तू काय सांगाला रे इंगळे धमक्या द्यायच्या गोष्टी बंद कर सांगालो तुला